समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील सामाजिक कार्यकर्ते आणि तळदेव येथील कोयना शिक्षण संस्थेचे उपक्रमशील शिक्षक पांडुरंग तात्याबा खाडे यांची कन्या ची सौका पल्लवी आणि लाकडी तालुका इंदापूर येथील कैलासवासी लालासो मुगटराव वनवे यांचे सुपुत्र चिरंजीव दत्तात्रय यांचा शुभविवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात थाटामाटात संपन्न झाला. माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, काँग्रेस नेते रणजित देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र दादा गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, कोयना एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष किसनदादा जाधव, सचिव DK Jadhav, संचालक धोंडीबा जंगम, भिवाजी शेलार, तानाजी बाबर, प्राध्यापक बंडा गोडसे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, मानसिंग माळवे, प्राध्यापक सदाशिव खाडे, श्रीमंत पाटील, डॉक्टर BJ Katkar, Namdev Patil, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, पाटणचे प्रांताधिकारी तथा पालकमंत्री OSD Shri Gadekar साहेब, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, मा ए खाडे, चंद्रकांत पाटील, विकास साबळे, धनाजीराव खाडे, DN Patil, Rajubhai Mulani, प्राध्यापक BS Patil, Jayakar Khade, Pramod Khade, Popatrao Patil, Daji Patil, Umesh Patil, Ganpat Khade, Tukaram Khade आदींसह कोयना एज्युकेशन सोसायटी परिवारातील सर्व शिक्षक, सातारा जिल्हा शिक्षण विभागातील अधिकारी, विविध शिक्षक पतसंस्था पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी सन्मान घेण्यासाठी वरती यायचं आहे. तसेच
कन्या, माझी ज्येष्ठ कन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पल्लवी, त्याचबरोबर कैलासवासी लालासाहेब मुगटराव वनवे यांचे चिरंजीव दत्तात्रय या दोन्ही नव वधूवरांच्या विवाह सोहळ्यासाठी सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात.
विशेषतः मी ज्या संस्थेमध्ये काम करतो, आमच्या कोयना एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय किसनदादा जाधव, आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय डी. के. जाधव साहेब, संचालक सन्माननीय शेलार साहेब, त्याचबरोबर संचालक सन्माननीय टी. के. बाबर साहेब, माननीय गौशे जंगम साहेब, आमच्या तालुक्यातून सर्वजण, विशेषतः सन्माननीय श्रीमंत पाटील, अर्जुन भाऊ खाडे, माननीय रियनदादा, आमचे नाशिकला नगरसेवक असणारे सन्माननीय नामदेवराव पाटील, त्याचबरोबर माई खाडे साहेब, सर्वांचाच नामोल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे. माननीय विलास गोडसे बंडा सर, त्याचबरोबर आमच्या शिक्षण क्षेत्रामधून आलेल्या सर्व विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर विविध सेवा संस्थांचे, पतसंस्थेचे संचालक मंडळ, मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेतील कोयना एज्युकेशन संस्थेतील सर्व आजी माजी कर्मचारी, त्याचबरोबर ज्या ठिकाणी माझी विशेष सेवा झाली ते 10 वर्ष माझे सावलीगावचे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आटो मस्कर गुरुजी आणि त्यांची सर्व टीम, सर्वांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे. या सर्व जणांचा या ठिकाणी खाडे आणि वनवे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. हे आशीर्वाद नसून या ठिकाणी या दोन्ही नववधूवरूंना आहेत, दोन्ही उच्च शिक्षित वधूवर आहेत. कन्या, माझी कन्या ही MBA finance with IT मध्ये या ठिकाणी झालेले आहे. चिरंजीव दत्तात्रेय यांच्या तीन इंजिनियर आहेत, त्याचबरोबर BSc आहेत, त्याचबरोबर एक वेगळ्या आरोग्य विभागाचा त्यांची टेक्नॉलॉजिस्ट झालेले आहेत. असे हे नवदाम्पत्य आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि या उच्च शिक्षित दाम्पत्याला या ठिकाणी आपण सर्वजण आलेला. खरं तर आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करेन की जेणेकरून आपण सर्वजण आपला मौलिक वेळ काढून या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामुळं मी दोन्ही परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
खाडे आणि वनवे परिवार पल्लवी व चिरंजीव दत्ता आणि सन्मान होतोय. सदा धामणी, ढाकणी, झाशी, नरवाड या ठिकाणी परिवार सर्वांच्या सुखरूप शुभविवाह प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत झालेत. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मांडवे गावचे माजी सरपंच, ऑल इंडिया चॅम्पियन अर्जुन पूर्वक हार्दिक स्वागत. मांडवे विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन रमेश कुमार पाटील, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सेवानिवृत्त करून घ्यावं.
स्वीकार करावा अशी विनंती. मंडळी, निवेदन
एकत्रित करून समाज बांधवांना निमित्तानं लाभत आहे. उपस्थिती हे नक्कीच श्री NN Pawar sir, आपणास वरवंड आपलं मनापासून.
भाव प्रीतीचा दिसला,
दिसला मग संशय कसला,
हा नखरा का मग असला,
असला हा अडथळा,
प्रेमात बहाणा कसला,
कसला तो प्रियकर भोळा.
भेट अशी तर भेट अशी का, भेट अशी तर भेट अशी का, कोड पडलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे.
कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे.
निसर्ग राजा ऐक सांगतो,
निसर्ग राजा
निसर्ग राजा ऐक सांगतो.
नूतन वधूवरांना विवाह मंचावरती घेऊन जायचं आवर्जून उपस्थित आहे. दाम्पत्यांच्या जीवनात तुमच्या सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र उपस्थित असणारे सर्व अशी काही गोड माणसं असतात. सोबतीचा प्रवास विवाह विधीपूर्वक सोहळा पार पडेल. 4:45.
आपला या ठिकाणी
लोहिया विद्यालय सायगाव पुणे, JD Jadhav sir.
सन्मान होतोय. सन्माननीय ॲडव्होकेट सन्माननीय तानाजीराव बागर सागवे सर आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय गाडगे सर, सन्माननीय आपला या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक पाटील साहेब आपला या ठिकाणी पक्ष या पक्ष या दोन्ही पक्षांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.